सातारा जिल्हा परिषद व पंचायत समितीची सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा नगर परिषदेचा निकाल लांबल्याने अद्याप लटकली आहे. या अनिश्चिततेच्या ढगातच एकंबे जिल्हा परिषद गटात मात्र इच्छुक उमेदवाराकडून मतपेरणीचा पाऊस सुरू झाला आहे. देवदर्शनातून किती मतदार प्रसन्न होणार हे पाहणे रंजक ठरणार आहे. सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक गेल्या 9 वर्षापासून लटकलेली असून अद्याप जाहीर झालेली नाही. नगर परिषदांचा निकाल 3 डिसेंबरला अपेक्षित असताना काही कारणांनी तो पुढे ढकलून 21 डिसेंबरला जाहीर करण्यात आला आहे. नियोजित वेळेत नगरपालिकांचा निकाल जाहीर झाला असता तर आजपर्यंत जिल्हा परिषद निवडणूक जाहीर झाली असती, परंतु अद्याप पालिकेचा निकाल रखडल्यामुळे जिल्हा परिषदेची निवडणूक पुढे जाते की काय असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे. हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका जाहीर होतील असे काहींचे म्हणणे असून काही जण पहिल्यांदा महापालिका निवडणूक जाहीर होतील असा अंदाज वर्तवत आहेत. त्यामुळे झेडपीच्या निवडणुकीबाबत मतदारांच्यासह इच्छुक उमेदवारांमध्येही संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकंबे जिल्हा परिषद गटामध्ये घडणाऱ्या घडामोडी काहीशा प्रमाणात मंदावले असल्याच्या जाणवत आहेत. एकंबे जिल्हा परिषद गटामध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण आहे. या गटामध्ये 29 गावांचा समावेश आहे. एका इच्छुक उमेदवाराकडून गेल्या काही दिवसापासून सातत्याने देवदर्शनातून मतदार प्रसन्न करण्यावर भर दिला जात आहे. मतदारसंघातील अपवादात्मक गावे वगळता सगळ्या गावातून महिला मोठमोठ्या ट्रॅव्हल्स भरून ठिकठिकाणच्या देवदर्शनासाठी जात आहेत. येणे जाणे राहणे व अगदी खाणे पण फ्री असे पॅकेज दिले जात असल्यामुळे या दर्शन यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या इच्छुक उमेदवाराच्या आक्रमक व तळागाळातील प्लॅनिंगमुळे इतर इच्छुक टेन्शनमध्ये आले असल्याची चर्चा सुरू आहे. झेडपीची निवडणूक आता जाहीर होवो अन्यथा उशिरा, आपण कसेही कधीही कुठेही तयार आहोत अशा पवित्र्यात संबंधित उमेदवाराचे कामकाज दणक्यात सुरू आहे. कुठल्या राजकीय पक्षाचे तिकीट मिळो अथवा न मिळो, अगदी अपक्ष म्हणूनही उमेदवारीची तयारी सुरू असल्याने मतदारसंघातील मतदारासह नागरिकांचे संबंधित उमेदवारांनी लक्ष वेधले आहे. एकंबे गटात एकंबे गणासह सापगण असून निवडणूक जाहीर होण्याबाबतच्या संभ्रमावस्थेमुळे या गणातील इच्छुक उमेदवारांच्या बैठका काही प्रमाणात थंडावल्या असल्या तरी अंतर्गत गाठीभेटी सुरू आहेत. सुप्त अवस्थेत सुरू असलेली राजकीय रणधुमाळी निवडणूक जाहीर होताच उसळून बाहेर येणार आहे.